श्री संत सद्गुरू बाळूमामा चमत्कारी कथा. मामांचे शापादी अद्भुत सामर्थ्य. कर्नाटकातील एका गावातील एक पाटील खूप श्रीमंत होते. त्यांना हजारो एकर शेत जमीन होती आणि गडगंज श्रीमंती असल्याने ते अगदी राजशाही थाटात राहायचे. एकदा वर्षा ऋतूच्या काळात त्या पाटलांनी त्यांच्या शेत जमिनीच्या मोठ्या भागात ऊसाची लागण केलेली होती. त्यावेळी मामाही कर्नाटक दौऱ्यावर होते व त्यांची बकरी त्या पाटलांच्या उसाशेजारीच मुक्कामासाठी बसली होती. अचानक गड्यांच्या नजरचुकीने मामांची दोन चार बकरी पाटलांच्या उसात शिरली आणि ती पीक खाऊ लागली. त्यावेळी पाटील तिथेच शेतात होते. त्यांनी मामांची बकरी शेतात शिरल्याचे पाहिले व ते बकरी होती तिथे पळत आले. त्यांनी रागाच्या भरात त्या बकऱ्यातील एका छोट्या कोकराला काठीने एवढ्या जोरात मारले की ते कोकरू तात्काळ आडवे पडले. कोकराने जीभ बाहेर काढली. त्या कोकराला प्राणांतिक वेदना होऊन ते गतप्राण झाले. मामांना हा प्रकार कळताच ते तात्काळ त्या कोकराजवळ गेले. तेव्हा पाटीलही तिथेच शेतात उभे होते. कोकराच्या मृत्यूमुळे उद्विग्न झालेले मामा पाटलांना म्हणाले, अरे ह्याला मारलंस का? तुला तुझ्या नुकसानीचे म्हणशील तेवढे पैसे मी देतो, पण ह्या पिलाला तू उठव. यावर पाटील तोऱ्यात मामांना म्हणाले, असे पैसे देणारे, जरीचा फेटा बांधणारे मोठे धनगर मी पुष्कळ बघितलेत, जा. असे पाटलांनी तोऱ्यात म्हणताच मामाने आपले रुद्र रूप प्रकट केले. मोठ्याने ओरडले, मला जा म्हणतोस? आणि पाटलांच्या घराकडे हात करून त्यांनी चिमूटभर भंडारा फेकला. तोच तिकडे पाटलांच्या राजवाड्यासारख्या घराला आग लागल्याचे पाटलांचा गडी सांगत आला. संपूर्ण मालमत्तेसह पाटलांचे घर आगीच्या भस्मस्थानी पडले होते. ह्या प्रकरणानंतर त्या पाटलांची परिस्थिती खाली खाली येत गेली. अखेर खंगत जाऊन पाटीलही हे जग सोडून परलोकी गेले. मामा आपल्या भक्तांना म्हणत, माझ्या डोळ्यांच्या पापण्याची उघडझाप करायला लागणाऱ्या वेळेपेक्षाही कमी वेळेत मी ही सृष्टी जाळून भस्म करीन. केवळ माझ्या इच्छेचा प्रश्न आहे. पण पुन्हा मामा भक्तांना म्हणत, तुम्ही माझी लेकरं बाळं आहात, सर्व मरशिला म्हणून मी गप आहे. आदमापुरात मामांच्या समाधी मंदिरात उंबरट्याच्या चौकटीवर ठसठशीत अक्षरात निळ्या पार्श्वभूमीवर शुभ्र रंगाने ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातील एक ओवी वाचावयास मिळते. ती अशी: ऐसा जो समर्थू तो मी जगाचा नातू, गगना ऐसा साक्षीभूतू तोही मीची. विश्व निर्माण करून त्यात आपल्या इच्छेने काहीही घडवून आणू शकणारा, पंचमहाभूतावर पूर्ण नियंत्रण ठेवणारा आणि चराचरात प्रेरणा निर्माण करणारा ईश्वर मीच असून जगाच्या अस्तित्वावर मुळीच ज्याचे अस्तित्व अवलंबून नाही आणि जे अविनाशी, सनातन, सर्वव्यापक आणि अनादी अनंत परब्रह्म आहे तोही मीच आहे, असा या ओवीचा अर्थ आहे. बाळूमामा अशा स्वरूपाचेच आहेत, म्हणून भाविकाने मनोभावाने मामांची पूजा अर्चा करावी. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं.